व्यवस्थित मतदान करून घ्या. चल हो. आले, आपलं चिन्ह पान आहे, बरोबर? ही निवडणूक काँग्रेसवाल्यांची नाही, ही निवडणूक भाजपवाल्यांची नाही, आपल्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर? गावगावात हे लहान पोरं येऊ राहिले, पळू राहिले ना, यांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे. आपण काँग्रेसला देऊन बघितलं बहुमत, आपण भाजपला देऊन बघितलं बहुमत, मोदी साहेबांच्या नावावर आम्हाला एवढ्या वेळी संधी द्या असं म्हणून राहिले, बरोबर ना? मोदी साहेब आपल्या गावात येऊन आपल्या रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह करणार नाही आहेत, आपल्या आरोग्याचा, आपल्या शिक्षणाचा प्रश्न सॉल्व्ह करणार नाही आहेत. सरपंच गावासाठी आपण निवडून देतो तर सरपंच गावाचा विकास करत असतो. तसं आपण खासदार जिल्ह्यासाठी निवडून देतो ते जिल्ह्याचा विकास करत असतं, पंतप्रधान येत नसतं. म्हणून खासदार निवडून देताना सुशिक्षित निवडून द्या. 25 वर्ष आपण एका व्यक्तीला दिले, त्या माणसानं आपल्या आरोग्यावर बोललं नाही, आपल्या शिक्षणावर बोललं नाही, आपल्या पाण्याच्या प्रश्नावर बोललं नाही, शेतकऱ्याच्या रात्रीच्या लाईटवर बोललं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात लाथ्या काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं. दादा हो, हात जोडून एवढ्या वेळ विनंती करतो, ना काँग्रेस बघू नका, ना भाजप बघू नका, तुमच्या लेकरांचं भविष्य बघा, तुमची शिक्षण व्यवस्था बघा. हे बघा, आपण आपल्या गाडीला, मोटरसायकलला यांच्या पक्षाचा झेंडा घेऊन यांच्या मागं फिरलो, यांच्या चटया उचलल्या, यांचे झेंडे हातात घेतले, यांनी यांचे बायका पोरांना आमदार केलं, यांनी यांच्या सुनांना जिल्हा परिषद सदस्य केलं आणि आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली. भरमसाठ पत्र्याचे दुकानदारीचे कॉलेज उघडून ठेवले या जिल्ह्यामध्ये. आपले पोरं त्या कॉलेजला ऍडमिशन घेतं बाबा, 10,000 रुपये डोनेशन देतं, वर्षभर कॉलेज रेग्युलर करत नाही, कॉपी करून पास होतं. आपली बुद्धी भ्रष्ट करण्याचं काम केलं, आपलं शिक्षण उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, आपले पोरं यांच्या मागे फिरायचे. बाबा, कुठल्याच आईबापाला वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाचा झेंडा घेऊन कार्यकर्ता म्हणून चटाई उचलावे आणि फेटरं उचलावे. प्रत्येक आईबापाला वाटतं की आपल्या पोरानं शिकून नोकरी लागून मोठं व्हावं, उद्योगधंदे करावे, आपल्या नोकरीच्या संध्या असेल, आपल्या गाईच्या दुधाचा भाव असेल, आपल्या विहिरीचा प्रश्न असेल, आपल्या घरकुलाचा प्रश्न असेल, आपल्या गाय गोठ्याचा प्रश्न असेल, आपल्या रस्त्याचा प्रश्न असेल, आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न जर का मार्गी लावायचे असेल तर एक सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी तुम्हाला निवडावाच लागणार आहे. तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. कल्याण काळे हा पर्याय नाही. 2009 ला कल्याण काळे उभं राहिलं होतं, आता किती आहे? 15 वर्ष झाले. किती वेळा आला कल्याण काळे तुमच्या गावात? अजून एकदा आलं, बरोबर? तसं मी रोज येतो याच्यातला भाग नाही, पण मागच्या 2 वर्षापासून तुम्ही मला बघताय ना, हेच आपलं काम आहे. तुम्हाला एवढ्या वेळी एक संधी आपल्याला दिलेली आहे. गरीब शेतकऱ्याचं पोरगं जर का त्या लोकसभेत गेलं तर उद्या शेतकऱ्याचा पोरगा आमदार असेल, शेतकऱ्याचा पोरगा जिल्हा परिषद सदस्य असेल.